नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचा ॲनालिसिस. तुम्हाला खरं सांगायचं असेल तर 15 मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर तुम्ही म्हटलं होतं एक बाय करा आणि बाईंगची रेंज कुठे दिली होती, एक जवळपास ह्या रेंजच्या आसपास सांगितलं होतं बाय करा म्हणून. त्यानंतरची मुवमेंट बघा आपल्याला कसली बघायला मिळाली. जवळपास तुम्ही बघू शकता जे आपण ॲनालिसिस केलं होतं त्या दिशेने आपल्याला ट्रेड व्यवस्थित बघायला मिळालं होतं, हे लक्षात घ्या. 15 मिनिट्सने सॉरी 5 मिनिटाच्या याच्यावरती ह्या लेवलच्या आसपास म्हटलं होतं बाय करा. मुवमेंट चांगली बघायला मिळाली, प्लस मार्केट जे आहे हे परत चांगल्या हायवर हाय मारून जाण्याचा प्रयत्न करते, हे लक्षात असू द्या. थोडक्यात एक चांगली मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आणि हेही म्हटलं होतं 24,800ची जी रेंज आहे, कोणती म्हणतोय 24,800, मार्केट 24,800च्या वरती टिकण्याचा प्रयत्न केलास तरच तुम्ही बाय करा, अन्यथा इथे प्रॉफिट बुक करा, कारण थोडाफार मार्केट इथून रिव्हर्स होण्याची शक्यता आहे. आणि निफ्टी जी आहे थोडाफार ह्या रेंजमध्ये मग थोडाफार टिकण्याची शक्यता आहे, ते पण 24,700 24,800 या 100 पॉईंटच्या झोनमध्ये. मग इथून जसा जो बाहेर निघेल त्या लेवलला तुम्ही ट्रेड घेऊ शकता. या लेवलची ॲनालिसिस मी केली होती, हे लक्षात असू द्या. त्याप्रमाणे आपल्याला ट्रेड बघायला मिळतोय का? डेफिनेटली यस, त्याप्रमाणे ट्रेड बघायला मिळतोच मिळतोय. ठीक आहे, त्याचबरोबर माझ्यामध्ये तुम्हाला समजा असेल निफ्टीमध्ये तर लाईव्हमध्ये आपण बघतोय 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती कसं एक निफ्टी छानपणे टिकलेलं आहे, मग मोमेंटम बघायला मिळाले. आणि हेही म्हटलं होतं जेव्हा ग्रुपमध्ये मी टाकलं होतं की तुम्ही जेव्हा ट्रेड कराल मार्केटमध्ये जवळपास आपण म्हणू शकतो जे तुम्ही एक बाईंगचा विषय कराल तो पूर्ण होल्ड करून ठेवायचा नाही आहे, हे सुद्धा म्हटलं होतं. याच्या पाठचं कारण असं आहे, कालची जी थोडीफार हा जो पुलबॅक आला होता एक मोठ्या 1000 पॉईंटच्या मुवमेंटनंतर, त्यानंतर मार्केट जो आहे हा जवळपास त्याच्यानंतर हा जवळपास परत एकदा एक काय म्हणू शकतो ती लेवल जी आहे कालच्या त्या तुटल्या तिथपर्यंत जवळपास एक टेस्ट करायला जाते, हे लक्षात असू द्या. जर 24,800च्या वरती टिकलं तर म्हणू शकतो जी बाईंग होती जी रिझ्यूम झालेली आहे परत, हे लक्षात असू द्या. तोपर्यंत हे थोडंफार एक टाईम स्पेंडिंग मार्केटच आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, आता ट्रेड कसा घ्यायचा आहे? टॉपला जवळपास काय झालं आहे, जवळपास इंडिसिजन झालं. इथे सुद्धा तुम्ही पुट बाय करू शकत होतात, कुठे ह्या लेवलच्या खाली 24,738च्या खाली बघा मार्केट खाली येते. ठीक आहे, एक स्कॅल्प लेवलला ट्रेड टार्गेट जास्तीत जास्त 24,700पर्यंत ठेवू शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि फुल फ्लेज ट्रेड घ्यायचा असेल तर ही जेव्हा जी मधली लेवल आहे 24,660 च्या खाली टिकताच इथे सुद्धा तुम्ही सेल करण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, मग जवळपास एंट्री कुठे बघायला मिळेल असते, एक सिंगल कॅन्डल स्ट्रॅटेजी. आता सिंगल कॅन्डल स्ट्रॅटेजी म्हणजे काय, जे लोक पेड कोर्सचे सदस्य आहेत त्यांना माहिती असेल मी टाईप्स ऑफ कॅन्डल शिकवतो. एक सिंगल कॅन्डल मार्केटमध्ये सगळं समजून जाते. आता ही 5 मिनिटाची सिंगल कॅन्डल बघा. आता इथे तुम्ही स्कॅल्प ट्रेड काय म्हणू शकतो, स्कॅल्प ट्रेड तुम्ही आरामात करू शकला असता इथे, हे लक्षात घ्या. ह्या कॅन्डलच्या खाली जर तुम्ही पुट बाय केला असतात पुट ऑप्शन बघा, त्याच्यानंतर मार्केट किती खाली आलं, एक मोठ्या लॉटमध्ये थोडंफार एक चांगलं एक प्रॉफिट 20-30 पॉईंट आहे, आरामात तुम्ही काढून घेऊन गेला असतात. ठीक आहे, सुद्धा अजूनसुद्धा हा ट्रेड कंटिन्युटीमध्ये बघायला मिळतोय, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्या मते ह्या टाईपच्या व्हिडिओज आता हळूहळू मी घेऊन येणार आहे तुमच्या सर्वांसाठी, जेणेकरून लाईव्ह मार्केटमध्ये सुद्धा आपण लाईव्ह ट्रेड कसे घ्यायचे हे तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवलं जाणार आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर बघा आता पुलबॅकमध्ये थोडा आला आहे जवळपास, लक्षात घ्या मार्केट जाताना लगेच असं जात नाही, थोडाफार एक हाय बनवला, हा लो बनवला, परत हा हाय बनवला आणि परत हा लो बनवायला येतोय. आता जर हा लो बनवायचाच नसेल, मार्केट इथून खाली येत असेल, सध्या लो कोणता आहे हा म्हणजे सपोर्ट झोन कोणती ही आला तर जास्त असतो इथपर्यंत खाली येणार, ही तुटली तर मग आपल्याला ही जी मुवमेंट होती ही फेल गेलेली म्हणू शकतो, आप जवळपास उसळलाय म्हणू शकतो. जवळ थोडक्यात काय, जो वरून खाली काल मार्केट आलं होतं त्याच्यानंतर थोडाफार हा पुलबॅकमध्ये आला म्हणू शकतो, त्याच्यानंतर सेलिंग जी ही कंटिन्युअस बघायला मिळू शकते असं म्हणू शकतो. आता बघा मार्केट सरळ सरळ खाली येते, जो म्हटलं होतं ना पुट बाय करा, जे आता म्हटलं होतं एक ट्रेड आहे ती म्हणजे ही. आता ही कॅन्डल कशी झाली, आता पेड कोर्स जसं सांगू शकतात ही टॉपला कॅन्डल कशी झाली आहे आणि तिथून मार्केट सरळच खाली येते, हे लक्षात असू द्या. थोडाफार मोमेंटम जास्त आहे, वोलॅटिलिटीसुद्धा जास्त आहे, त्यामुळे तुमचे SL जे आहे ते सुद्धा थोडे मोठे लागणार आहेत, हे लक्षात घ्या. आला जास्तीत जास्त सपोर्ट आपला कुठला राहणार सर, त्याच्यानंतरचा मोठा 25 मुव्हिंग ॲव्हरेजचा सपोर्ट, तो सपोर्ट म्हणजे तुम्हाला दाखवतो, तो म्हणजे हाही जी एक मुव्हिंग ॲव्हरेज आहे आपला जो आपण ॲड केलेला आहे हा एक चांगला एक महत्त्वाचा सपोर्ट म्हणून काम करेल. बघा 24,700च्या आसपास सपोर्ट घ्यायला आलेले मार्केट, हे लक्षात घ्या. म्हणून म्हटलं कॉल बाय करायचं असेल तर जास्त होल्ड करून ठेवू नका, ग्रुपमध्ये म्हटलं होतं. आता बघा या लेवलच्या आसपास इथे प्रॉफिट बुक केला असेल, इथे कुठेतरी बाय केलं, 20-30 पॉईंट स्कॅल्पला खूप झाले, हे लक्षात. ठीक आहे, कारण मोठ्या क्वांटिटीमध्ये तिथे आपण ट्रेड करतो, हे मित्रांनो लक्षात घ्या. आणि 75ची आता क्वांटिटी झाली आहे, त्यामुळे एक लॉटची, त्यामुळे आपण 2-3 लॉट जरी घेतलं तरी ते 5-4-5 हजाराचा प्रॉफिट होऊन जातो, हे लक्षात असू दे. ठीक आहे, just a second, will wait and watch what's gonna happen. खरं सांगायचं महत्त्वाचा विषय म्हणजे आता इथून जर बाईंगचा विचार करत असाल तर कसं बाईंग करू शकतो. ऑप्शन बाय करायचं असेल सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा हाय तुटणं गरजेचं आहे. ठीक आहे, तो पण तुटत नाही तोपर्यंत आपण बाय करू शकत नाही, नाहीतर काय होईल मार्केट ह्याच रेंजमध्ये थोडंफार राहील आणि मग जर तुम्ही बाय केलात तर लक्षात घ्या मार्केट इथेच राहील आणि मग त्या ऑप्शनमध्ये काय फायदा होणार नाही आहे, कारण टाईम स्पेंडिंग आपली वाहतच जाणार आहे, कारण तिथे टाईम स्पेंडिंग मार्केट थोडंफार हॉल्ट लेवलला जाईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही स्विंगवाले असाल तर 24,800 हीच तुमच्यासाठी बाईंग रेंज आहे. स्विंग ट्रेडर्ससाठी 24,800च्या वरती टिकताच ही तुमची बाईंग रेंज आहे, त्याच्या जोपर्यंत वरती टिकत नाही तोपर्यंत बाईंगचा विषय करू नका. ओके, आपण जरा बँक निफ्टीकडे बघू. आणि लक्षात घ्या हा जो सेटअप आहे ना कालचा सेटअप आहे, आणि इव्हन आजही तो सेटअप मी वापरतो जो मी बनवला होता, ग्रुपवरती मी शेअर केला होता. तर ग्रुपला जॉईन करायचं असेल लिंक टेलिग्राम सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन मी, डेफिनेटली देऊन ठेवेन. ओके, बँक निफ्टी काय करते बघा, थोडाफार खालच्या दिशेने हालचाल जी आहे ही बँक निफ्टीची आपल्याला बघायला मिळते. ओके, काय करू शकतो, सेल करू शकतो का? डेफिनेटली येस, सेल करू शकतो. का करू शकत नाही आपण सेल? मजबूत प्रॉफिट्स काढू शकतो. ठीक आहे, कुठे सेल करू शकतो? 54,850च्या खाली सेल करू शकतो डेफिनेटली, पण 54,000चा आता करंटमध्ये सपोर्ट घेते, सॉरी 54,850, 54,000 नाही, सॉरी आपण म्हणू शकतो कोणते या लेवलच्या आसपास 54,900चा सपोर्ट घेतो आणि तिथून जवळपास एक पुलबॅकमध्ये उचलण्याचं काम निफ्टी बँक करते. निफ्टी बँक वोलाटाईल आहे, येस ॲडमिट वोलाटाईल आहे, पण रेंजमध्ये आहे हे लक्षात. आणि ही रेंज तुम्ही आधीच ओळखून काढायला पाहिजे होती. जर इथे तुम्ही बाय केला असेल तर इथे कुठेतरी प्रॉफिट बुक करायला पाहिजे होतं. त्यानंतर बघा मार्केट सरळ खाली आलं, पुलबॅक आलं, त्याच्यानंतर परत खाली येण्याचा प्रयत्न केला, मग परत थोडक्यात काय ते बघा काय दिसते, दाबवण्याचं काम दोनदा झालेलं आहे. आता सेल करायचं असेल तर कुठे सेल करू शकतो, कंटिन्युटीमध्ये येत असेल आणि मार्केट 54,900च्या खाली जवळपास का आत्ता इथे जी क्लोजिंग झाली ना तुम्हाला दाखवतो, ही जी क्लोजिंग झाली इथे या क्लोजिंगच्या खाली होल्ड करताच तुम्ही सेल करू शकता, तुम्ही स्कॅल्पर असाल. किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी कॅन्डल आहे जिथे सपोर्ट घेऊन आत्ताच गेला आज, हे बघा ही कॅन्डल आहे. सो हा जो थोडाफार व्ही पॅटर्न बनवण्याचा प्रयत्न केला, ह्या कॅन्डलच्या खाली होल्ड करताच तुम्ही पुट ऑप्शन बाय करू शकता, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, पण हा सपोर्ट झोन आहे, इथे आलेला आहे तर बाउन्स बॅक होतो, मग इथे कॉल बाय करू शकता का? डेफिनेटली येस करू शकता. बघा आता इथे जर तुम्ही 54,900चा कॉल बाय केलात, ठीक आहे, SL किती ठेवायचा, छोटा SL ठेवायचा, SL तुमचा राहणार एवढा. आता आपण तो ट्रेड अँड इनिशिएट करूया, जस्ट अ सेकंड तुम्हाला दाखवतो कसा तो ट्रेड होईल. ट्रेड घेताना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. आपण स्कॅल्प ट्रेड बघतोय, छोटे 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 ट्रेड्स, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, जस्ट अ सेकंड लॉंग पोझिशनमध्ये जाऊया. ओके, तुमची एंट्री कुठे असणार, ह्या लेवलच्या वरती कुठेतरी. जस्ट अ सेकंड, ही जी लेवल आहे ना जी आपण रेंज काढली आहे सपोर्ट त्याच्यावरती. ओके, सो ही आपली एंट्री असणार अशी. ठीक आहे, आणि SL जो आहे, SL आपला खूप छोटा असणार, तुम्हाला दाखवतो. हा बघा SL जो आहे हा इथून आपला थेट एवढा एवढा असणार, ही जी कॅन्डल आहे इथपर्यंत SL असणार. आणि टार्गेट जे असेल ना हा जास्तीत जास्त आपला 25 मुव्हिंग ॲव्हरेजपर्यंत टार्गेट असेल, म्हणजे इथपर्यंत. बघा 1:1, 1:1.3. बघा आलं आहे का, ॲक्च्युली इथपर्यंत ऑलरेडी मार्केट आलं होतं वरती बघा, कारण ही रेंज बाईंगची आहे, ते सपोर्ट ऑलरेडी मार्केटने घेतला आहे. ठीक आहे, कोणती ही रेंज आपण बाय का करतोय, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सपोर्ट रेंज आहे. ठीक आहे, या रेंजच्या आसपास एकदा दोनदा आता तीनदा आत्ता पण आला होता, पण इथे मोठी वीक बनली. वीक बनली म्हणजे काय, खालून तेवढा प्रेशर आहे, पुश करतात वरच्या दिशेने, त्यामुळे इथे ग्रीन कॅन्डल बनते. आता जर वरच्या दिशेने गेलं तर प्रॉफिट, नाही तर खाली गेलं तर लॉस. आता लॉसमध्ये झाला तर भियायचं नसतं, लक्षात घ्या. इथे सुद्धा ट्रेड कसं इनिशिएट करू शकतो तेही सांगतो. आपला जास्त जास्त काय होणार, SL आपला हिट होणार, तो म्हणजे हा इथे. ठीक आहे, SL hit झाला, मग SL 54,900ला तुमचा हिट होतोय, म्हणजे थोडक्यात विषय काय होणार आहे इथे आपला, की सपोर्ट रेंज तुटते, म्हणजे काय मार्केट खाली येईल थोडंफार, जो रेंज बाउंड आहे थोडंफार तुटेल. मग किती येईल, मग जवळपास 54,900च्या खाली जास्त 54,000 किती 880 असो, 54,850 ओके, इथपर्यंत टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतो. ॲज I set movement आहेत, परफेक्ट आहेत. बघा जो ट्रेड इनिशिएट केला होता थोडाफार वेटिंगला होता आपण, बघा जो स्कॅल्प ट्रेड कसा बघायला मिळतोय, आला का टार्गेट येतोय आपला. बघा SL आपला छोटा आहे पण एंट्री बघा कशी आहे. बघा सिम्पल स्ट्रॅटेजी, काही त्याच्यामध्ये वापरलं नाही. SL S आणि R support rejection दोन झोन घेऊन ट्रेड केलेला आहे आपण. बघा व्यवस्थितरित्या, आणि काय लेवलला स्ट्रॅटेजी वापरली ती बघा, सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, काही मोठा विषय नाही. बघा आपला टार्गेट हिट करायला सुद्धा आलेलं आहे, आलं झालं हिट झालं टार्गेट, बघा आलं का, इथे प्रॉफिट बुक करून निघायचं आहे.
चला, एक ट्रेड आपला परफेक्ट झाला इथे. कसा ट्रेड घ्यायचा समजा. आता इथून तो वरती सुद्धा जाऊ शकतो अजून. बघा चाललंय, म्हणजे सपोर्ट त्याने घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. आता इथून जर त्याला तोडायचं असेल तर रिजेक्शन झोन कोणती पडणार हेही तुम्हाला दाखवतो. सर वरची लाईन पडते का? नाही, पहिली रिजेक्शन पडणार, रिजेक्शनच्या आधी ही रिजेक्शन झोन पडणार आपली, जो आजचा बनलाय ना ही रिजेक्शन झोन पडणार. ठीक आहे, बरोबर आलं का? घराचं एकदम रूफ झालं खाली बघा, तिथून त्याच्या आसपास गेलंय बघा, मार्केट इथून ढासळते बघा. सिम्पल एका मोबाईलवरती मी दाखवतो तुम्हाला, एका लॅपटॉपवरती दाखवत नाही आहे, मोबाईलवरती सिम्पल दाखवते ट्रेड कसा करावा मार्केटमध्ये. आणि कूल डाऊनमध्ये प्रॉफिट आलेले आहेत. आज जर तुम्ही मेजर करायचे म्हटलात तुम्हाला दाखवतो किती पॉईंट काढलेत आपण. डायरेक्ट एंट्री आपली जवळपास जास्त लांब नाही, म्हणजे जवळपास इथून इथून एंट्री झाली तर इथून इथपर्यंत किती पॉईंट झाले, 40-50 पॉईंट झाले. 50 पॉईंट इंटू 3 लॉट मारा, बघा किती झाले. तर 2 लॉट मारा, 1 लॉट मारा, काय फरक पडतोय? 500 रुपये दिवसाला कमवणं सोपं आहे का? आरामात सोपं आहे बघ. प्रॉफिट तुमच्या समोर आहेत. ठीक आहे, बघा आलं मार्केटवरती. ठीक आहे, आपलं प्रॉफिट झालं, आपला ट्रेड झाला, म्हणजे तू कुठेही जाऊ दे, ट्रेड आपला कंप्लीट आहे. एक एंट्री आपली झालेली आहे. काय लॉजिक वापरलं समजलं का या छोट्याशा ट्रेडमध्ये निफ्टी बँकच्या? तर लॉजिक तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, मी काय नक्की सांगण्याचा प्रयत्न करतोय. लॉजिक जे आहे हे लक्षात घ्या. निफ्टी बँक निफ्टी एका साईड बाय साईड लावून ट्रेड करणं वगैरे हे करू शकता, नाही करू शकत असं नाही, पण माझं असं मत आहे सेपरेट सेपरेट ट्रेड घ्या, सेपरेट सेपरेट वेळ द्या दोघांना. ठीक आहे, निफ्टी आणि बँक निफ्टी जे तुम्ही ट्रेड करता. ओके, त्याचनंतर आता बघा इथे छोटासा अजून एक चांगला सपोर्ट बघायला मिळतो. तो सपोर्ट कसा बघायला मिळतो तुम्हाला ड्रॉ करून दाखवतो. Just a second, you can watch this. बघा कसं वाटतंय आहे का, त्याच लेवलला सपोर्ट घेते बघा, 1 2 3 आणि 4. बघा तोडलंय का? नाही, सपोर्ट घेऊन बाउन्स होतोय. ठीक आहे, त्याचबरोबर आपली लाडकी आरुसू काय करते बघा, RSI स्ट्रॉंगमध्ये आहे, ह्यानी हे बघा आहे ना स्ट्रॉंगमध्ये. सो इंडिकेशन थोडा स्ट्रॉंग आहे, 50%च्या वर जाण्याचा प्रयत्न करते. So you should be here positive. बघा इथून मार्केट होते का वरती, बघा तिथून तोच ट्रेड बघा कुठून किती वरती जातोय ते बघ, तोच ट्रेड. परंतु आता महत्त्वाचा विषय म्हणजे काय, ती जी रिजेक्शन जर आपण काढली, जी ट्रेंड लाईन आहे ही तोडते का हे बघणं जरा गरजेचं आहे. बघा तोडली, तोडली का आल्यावरती, कारण एक सपोर्टला किती वेळा एक जवळपास दिला बघा. याच्या आधी पण इथेच सपोर्ट घेतला, याच्या आधीसुद्धा कालच्या दिवशी. ठीक आहे, आज ओपन झालं, ठीक आहे, थोडाफार वर जाण्याचा प्रयत्न केला, सपोर्ट घेतला, वेळेला सपोर्ट घेतला, आता परत ह्याच ठिकाणी. म्हणजे जर हा सपोर्ट तोडायचा असेल परत इथे यावं लागणार खाली. मग टॉपला सेल करू शकतो का? येस, सेल करू शकतो. कसं सेल करायचं हेही दाखवतो तुम्हाला, ट्रेड्स कसे घ्यायचे तुम्हाला दाखवतो. आता ही कॅन्डल बनते छोटीशी, ठीक आहे, या कॅन्डलने इथे लो बनवला आहे. Okay, that's right. Entry कुठे करायची कशी, 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती ही कॅन्डल होल्ड करण्याचा प्रयत्न करते, जे ह्याच्या आधी कॅन्डल्सने केलं पण त्याच्यावरती काय टिकलेलं नाही आहे. जर ही कॅन्डल तुम्हाला सेफ ट्रेड सांगतो, 5 मिनिटाची कॅन्डल जर 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती ही जर होल्ड झाली तर आपण काय करू शकतो. किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी कॅन्डल आत्ताची ग्रीन कॅन्डल, कुठली ही ग्रीन कॅन्डल, ही ग्रीन कॅन्डल, या ग्रीन कॅन्डलचा हाय पकडा, या ग्रीन कॅन्डलचा हाय पकडा आणि ग्रीन कॅन्डलचा मध्यवर्ग पकडा, मिडल. ओके, आता हाय कुठे आपला थोडाफार वरती आहे, जस्ट अ सेकंड. ओके, मग त्याच्यावरती हाय तुटल्यावर बाय करा. बघा हाय तुटलाय, इथे आपण बाय करू शकतो. टार्गेट किती, थोडाफार वरती घ्या किंवा इथपर्यंत घ्या. हा एक रिजेक्शन आहे आपला, ही मोठी कॅन्डल आहे ज्याचा फुलबॅकमध्ये उचलते. बघूया ट्रेड येतोय का, आला तर आला तर लॉस झाला, काही फरक पडत नाही. एंट्री पोझिशन काय आहे, पुलबॅकमध्ये मार्केट आलं आहे, तो टिकतोय का बघणं गरजेचं आहे. कशावरती, 55,000च्या वरती. 55,000 कुठे आलं आहे, हे घ्या 55,000. आता मार्केट इथे सपोर्ट घेऊन जर एवढा बाउन्स होत असेल आणि ही ट्रेंडलाईनचं जर रिजेक्शन घेत असेल आणि ट्रेंडलाईन तोडण्याचा प्रयत्न, तो एक रिस्की ट्रेड आहे आत्ता जो आपण घेतला आहे तो SL सुद्धा हिट होऊ शकतो. इथे सेल करू शकतो का टॉपला, डेफिनेटली सेल करू शकता, ती रिजेक्शन झोन जर घेत असेल तर. बघा मार्केट खाली येते रिजेक्शन घेऊन. ओके, पण आपल्याला बघणं गरजेचं आहे की बघूया आता कसा ट्रेड होतोय. मगाचा एक ट्रेड आपला सक्सेसफुल झाला, 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करते का बघा. सिम्पल ट्रेड आहे, जास्त याच्यामध्ये काही गोष्टी नाहीत. बघा ते मध्ये फक्त काय विषय होतो की वरती खाली जेव्हा मार्केट होतं तेव्हा आपल्याला कसं एंट्री एक्झिट्स आपले व्यवस्थित असतात. पण भीती कसली वाटते मित्रांनो की बा हा मार्केटवर जाईल का, आपले प्रॉफिट्स होतील का, व्यवस्थित ट्रेड होईल का, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात पडतात. तो त्याच्यामध्ये काही एवढ्या ह्या गोष्टी नाही आहेत. सिम्पल ट्रेड्स आहेत, 2 ट्रेड्स काढलेत तुमच्यासमोर आत्ता, सोपे ट्रेड्स दिलेत. एक स्कॅल्प, लोकं म्हणतात ना काही मोठी गोष्ट आहे, असं काय नाही, ह्याच्यामध्ये लॉजिक आणि सर्वसामान्य गोष्ट म्हणजे तुम्हाला मार्केट समजणं गरजेचं आहे. बघा बसल्या बसल्या 2 ट्रेड दिले, किती मिनिटात, 10-12 मिनिटात. Can check it, simple काही. आणि ह्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी कुठली वापरली, price action, types of candle, जी पहिली व्हिडिओ आहे मेन कोर्सची तीच आहे. बघा काही कॉम्प्लेक्स गोष्टी वापरतात लोक, हे इंडिकेटर्स वापरा, हे वापरा, काही गरज नसते हो. आणि कालचा सेटअप आहे. आणि मेन म्हणजे मार्केट टोटल साईडवेज आहे. बघा हे टोटल साईडवेज आहे, हे लक्षात घ्या टोटल. आता पेड कोर्सच्या सदस्यांना समजते ते बॉटम बनवण्याचा प्रयत्न आहे. मग बॉटम कसा बनवतोय बघा, कुठे बनवतोय बघा, कुठून ब्रेकआउट भेटेल बघा, ह्या सुद्धा गोष्टी बघणं गरजेचं आहे. ओके, आपला टार्गेट किती आहे, थोडा वरती आहे, थोडा थोडा पॉईंटनी राहिले जस्ट, म्हणजे जवळपास 55 ते अजून 10 5 आपण म्हणू शकतो 5-10 पॉईंटनी राहिलेले टार्गेट. आलं तर आलं, नाही तर असं लेट झालं. But you have to wait. Trade घेणं म्हणजे तुमचं पेशन्स सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओके, माझ्यामध्ये हा ट्रेड झाल्यावरती आपण व्हिडिओ खूप लेंदी झाली, 14-15 मिनिटाची झाली, पण तुम्ही समजून घ्या नक्की काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. ॲनालिसिसच्या व्हिडिओज डेली येत होत्या, परंतु मला असं वाटलं की थोडंफार आपण वेट केलं पाहिजे, कारण कसं सारखं सारखं सगळ्या व्हिडिओज टाकतो, व्ह्यूज तेवढे पडत नाही. सो तुमच्याकडून जरा हे आहे, व्ह्यूज द्या, लाईक कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. ठीक आहे, हेच मार्केट मराठीची ताकद आहे की तुमच्यासमोर आहे. ठीक आहे, सो तुम्ही सर्वजण शेअर करा. काही याच्यामध्ये असं नाही की व्यवस्थित शिकवलं जातं, सगळं व्यवस्थित समजवलं जाणार. बघा ट्रेड प्रॉफिटेबल येतोय का, झालं, आला का वरती, बघा आला जवळपास.
Can check it out, कसे व्यवस्थित प्रॉफिट्स आहेत बघा. चला का, किती वेळ नाचवलं आपल्याला. आता हे इथून गेलं तर 55,550 पण जाऊ शकतं. बघा, हाय तुटला, संपला. थोडक्यात काय, market is trying to go up. बघा, सिम्पल, एक्का एक्का म्हणजे जवळपास ह्या कॅन्डलमध्ये ही जी कॅन्डल आहे ही, ह्याचा आपण हा ट्रेड का घेतला? सपोर्ट घेऊन सपोर्टच्या लेवलला आपण बाय केला, बरोबर. आणि हा ट्रेड का घेतला? हे थोडंफार हीच कॅन्डल जी आहे, ह्या कॅन्डलचा जो एक हाय तोडून जात असेल तर डेफिनेटली अजून पुलबॅकमध्ये मार्केट थोडंफार अजून वरच्या दिशेने येऊ शकतं. त्याचे रेजिस्टन्स झोन जशी तुटली तशी आपण परत रिएंटर केली ट्रेडमध्ये. दोन ट्रेड्स घेतले, सेम सेम लेवलचे घेतलेले आहेत. प्रॉफिट बुक आहेत, सगळं समजले. लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब केला, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, माझ्या मते इथे तुमची मी रजा घेतोय. ओके, धन्यवाद.